केस करायल्यावर कसं होईल?
कसं घेतात?
फोर्टी कराय चार जण आम्हाला तिथं देऊन टाका आता.
तिकीट तुम्ही नाही, तुम्हीच घेतले ते मशीनचे पैसे ते तुम्हीच भरून टाकून द्या. मी पोलीस स्टेशनला जातो हा, पोलीस स्टेशनला आता पैसे तुमच्या हातात दिला, तिकीट दिलं.
जा जा तुम्ही जा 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 तुम्ही. हो जा हो, तेच बघायला होतं.
हा हा
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बस कंडक्टर आणि बस क बस चेक करणारे, जे महामंडळाची बस आहे, जे बस चेक करणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये झालेला वाद आणि नेमकं खरं कोण आहे खोटं कोण आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. तर कमेंट करून नक्की सांगा खरं कोण आहे आणि खोटं कोणाचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
एक वर्ष
दोन बसले इथे एक आहे,
हम्म.
इथे एक आहे दोन,
एक फुल एक हाफ आहे.
हम्म, इथे एक आहे दोन, इथे एक आहे. आपल्याला माहित नाही स्टेज ते तुम्हाला माहित आता.
नाही, माझा अगोदर तर रिपोर्ट आहे माझ्याकडे.
एक
साहेब रिपोर्ट द्या. तुम्ही बसा तिकडे, माझ्याकडे येऊ नका, मी सांगालो.
तिकीट फाडू नका साहेब, तुम्ही मशीनचे तिकीट फाडू नका साहेब.
कोणतं तुम्ही तिथं उठालो की नाही, तिकडे जाऊन बसा.
मशीनचे तिकीट आता फाडलं तुम्ही. नाही बसतो साहेब, तुम्ही नियमाने घ्या की माझं तुमचं फक्त
तुमरपडे साहेब हो
झालं नाही काम?
तिकीट नंबर द्या माझं
काय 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 करायले
रिपोर्ट घेतला का आपला?
माझं तिकीट नंबर द्या साहेब, माझं तिकीट नंबर साहेब. तुम्ही काय म्हणलो मला तिकीट देतो म्हणून, त्याच्या खिशात तिकीट आहे साहेब.
रिपोर्ट घेतला का? त्याच्यामध्ये मला काय म्हणायचं, ते रिपोर्ट आहे तुम्हाला.
हो आहे ना,
तुमचा तुमचा आदिलाबादचा स्टेज माहित नाही का?
आहे की साहेब, टाकलो की त्याच्यावर.
हा, आदिलाबादचा स्टेज कुठं आहे?
मग तिकीट नंबर टाकू द्या ना त्याच्यावर, आहे की देऊ का रिपोर्टवर तुम्ही सगळंच काढून घेवले का जो
आदिलाबाद या रिपोर्टमधून या रिपोर्टमधला स्टेज बघायचं होतं तुमचं.
थांबा इथे.
काय म्हणणं आहे?
ते तिकीट तिकीट नंबर टाकू द्या की साहेब त्याच्यावर, आहे की हो एकोणपन्नास आहे की त्याच्यावर, आहे की साहेब लिहिलेलं बघा ना तुम्ही.
आदिलाबादचा स्टेज माहित नाही का तुम्हाला? तुमच्या जे काय तिकीट नंबर असतील तुम्ही तिकीट नंबर घ्या.
ते तिकीट नंबर टाकू द्या ना मला. तुम्ही काय म्हणला साहेब जेव्हा लिहून द्या तिकीट नंबर टाकून देतो म्हणलो का नाही? तुम्ही म्हणलो का नाही साहेब सांगा तुम्ही तुम्ही म्हणलो का हाय की साहेब, सांगू
आदिलाबादहून बसलात ना तुम्ही, मग आदिलाबादचा स्टेज माहित आहे ना तुम्हाला? हे रिपोर्ट नाही का?
मग त्या नंबरवर तिकीट लिहा टाका.
लागलो की तुम्हाला. तुम्ही असं गोंधळून टाकलेलं की साहेब मला.
हा रिपोर्ट कुठं आहे?
तिथं बसा, तिथं तिथं तिला देऊन टाका.
त्यांना एक रिपोर्ट द्या, त्याचं म्हणणं काय?
साहेब मशीन तुमच्या हातात घेऊन काय केलंय मला माहित नाही साहेब, मी आता सांगलो बघा.
दोन मिनिट.
तुम्ही मशीन घेऊन तिकीट पाडलो बघा साहेब आता. हा
मशीन घेऊन मशीन घेणं कामच असतं लाईन चेकिंग वाल्याचं.
हा पोलीस स्टेशनला नेऊन घ्या ना, पण ते तिकीट द्या ना, तिकीट घ्या घ्यावं साहेब, मी कुठं नाही म्हणलो.
लाईन चेकिंग वाल्याचं काम असतं ते. हा,
तिकीट घेतले, तिकीट खिशात ठेवले त्यांनी, मग असं कुठे केस करायल्यावर कसं होईल?
कसं घेतात?
फोर्टी कराय चार जण आम्हाला तिथं देऊन टाका आता.
तिकीट तुम्ही नाही, तुम्हीच घेतले ते मशीनचे पैसे ते तुम्हीच भरून टाकून द्या. मी पोलीस स्टेशनला जातो हा, पोलीस स्टेशनला आता पैसे तुमच्या हातात दिला, तिकीट दिलं.
जा जा तुम्ही जा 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 तुम्ही. हो जा हो, तेच बघायला होतं, तेच बघायचं.
हा हा
जा तुम्ही
पोलीस स्टेशनला जातो मी. काय त्याला
जाय की मग नको मग.
साहेब, मी तुम्हाला अधिकाऱ्यासारखं बोलावलो, तुम्ही असं मला हेच हे करणार का? तेवढ्या प्रवाशामध्ये चौसष्ट प्रवाशात तुम्हाला तिकीट दिली ते बाई स्वतः तिकीट सांगू लागली बाई, तुम्हाला दिलेले तिकीट
ओके
स्टेज बघा कळते हो.
आहे की एकोणपन्नास एक फुल एक हाफ दिलेला आहे ना त्याच्यावर. काय
मोरे, ते जे तिघ होती की नाही, तीन पैकी तिन्ही काही की हे नाही की नाही इथून आपलं वाहकाना आपल्या.
झालं का तुमचं हे काम? तुम्हाला काय सांगावं, तुमचं तिथलं काम झालं का?
हो थांबा एक मिनिट.
हा, संपला विषय. त्याची सही आहे तिथं घ्या.
त्यांनी काय केले, तीन पैकी तीन तिथं तिकीट घेतलेलं आहे की नाही, ते उतरलंय घोटीला किंवा इथं त्याचं तिकीट घेऊन हातात ठेवून दिले आणि ते तिकीट आपल्याला दाखवले, ते सायलीने
झाला.
मी
उपस्थित.
केंद्रे साहेब,
दाखवलो नाही साहेब, मी दाखवलो नाही तुम्हाला. तुम्ही बाईच्या हातातून तिकीट घेतल्या, बाईच्या हातातून इंदल मामा सुद्धा घेतले तिकीट आणि तुमच्याकडे दिले तेव्हा तुम्ही म्हणले की हे बा- माणसाकडे नाही तिकीट, तर बाई पैसे आहे म्हणून उभा केलं मी बाईला.
झालं का? हा विषय हा,
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्यामध्ये चुकी कोणाची आहे आपल्याला ठरवायचं आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑन करा.
ते माझा जबाब द्या साहेब, मी इथं हे करतोय त्याच्यावर तिकीट नंबर टाकून देतो तुम्हाला, देतो म्हणल्यावर देतो तिकीट नंबर. साहेब तुम्ही असलं बेमानी करणार का साहेब?
तुम्ही काहीच देऊ नका.
तुम्ही काय म्हणलं मला तिकीट नंबर टाकून देतो म्हणल्या, फक्त मला तिकीट नंबर टाकू द्या त्या जबाबावर बस.
आम्ही बैल
त्याचा रिपोर्ट आहे. हा ते धरा.
नाही मशीन पैसे द्या की साहेब, पैसे द्या की, मी पैसे कुठून भरू?
पैसे इथं बसा, पैसे मोजा ते.
हा नाही तुमच्याकडे आहेत पैसे, माझ्याकडे नाही साहेब, तुमच्याकडे आहेत पैसे, सगळे पैसे तुमच्याकडे दिलो, माझ्याकडे एक रुपया बी नाही. तुम्ही पैसे तुमच्या हातात दिला, पैसे तिकीट पैसे तुमच्या हातात दिला.
इथं बसा, बसा इथं, इथं बसा आधी
हा नाही बसतो साहेब, मला तिकीट ते तिकीट द्या,
बसा तिथं पहिले खाली.
आता काय म्हणाले ऐकले की
मोरे सगळे ते
तुम्हाला तिकीट मी दिलो.
पैसे याच्या खिशात आहेत की माझ्याकडे दिले?
हा घ्या पोलीस स्टेशनला घ्या, मला काही नाही, पोलीस स्टेशनला गाडी घ्या हो दाजी, चला पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
थांबा घेऊ थांबा. एक
हा पैसे तुमच्या पुढे दिला, एवढा प्रवाशा पुढे पैसे दिला ना मी हातात दिला पैसे मशीन, पैसे मशीन घेऊन तुम्ही तिकीट काढल्या माझ्या बसले.
पैसे खिशात आतले आत निघले तर
तुम तुमच्यापाशी तिकीट मशीन घेऊन तिकीट कसं काय काढल्या तुम्ही सांगा? तुमच्यापाशी तिकीट दिली का ना बाई?
पैसे खिशात आता इथं निघले, पैसे खिशात आहेत की नाही?
बाई दिलो म्हणली का नाही तिकीट तुम्हाला? तुमच्याकडे पैसे आहेत मला की माझ्याकडे पैसेच नाही, तिकीट पैसे तुमच्याकडे आहेत, पोलीस स्टेशनला घ्या हो गाडी.
बसा.
नाही मी बोललो ना साहेब, तुम्ही तुमच्या ह्याच्यावर बाई काय म्हणली?
कुठं आहे तुमचं ड्रायव्हर? घेऊ द्या
हे इथं इथं थांब.
हो चला पोलीस.
पोलीस स्टेशनला, तिथं तिथं बघत
हा घ्या, चला घ्या पोलीस स्टेशनला घ्या, घ्या
चला.
ड्रायव्हर साहेब.
घ्या घ्या घ्या. असं बी घर चाललंय तसं बी चाललंय, एवढं बेईमानी होत असेल तर उभ्या डोळ्यांना जर तिकीट घेऊन जर तुम्ही नाही म्हणलं तर मी कसं सोडतो साहेब?
एक मिनिट, एक मिनिट
जाऊ द्या जिंदगीचं जाऊ द्या, मला काय नाही साहेब, मी अभि वैतागलेला जाऊ. चला घ्या हो गाडी घ्या तिकडे,
बसा तिथे बसा.
लावा ड्युटी साहेबाला फोन लावा, नाहीत मी लावा.
साहेब अं, काय नाव आहे आंबरे किनवट.
आंबोरे काही दोन मिनिट थांबा, बंद करा काय साहेबाला बोलतो मला.
ए दोन मिनिटं थांब.
घ्या हो पोलीस स्टेशनला घ्या.
तर त्यानं काय केलंय, तीन माणसं उतरले, अं, म्हणजे आपलं देव तिकीट चेक करते वेळेस एक माणूस पैसे देऊन तिकीट दिलं नाही म्हणून आपल्याला लिहून दिलाय जबाब.
तुम्ही बघितलं का साहेब उतरलेले माणसं?
त्यानं व्हिडिओ करतोय, येतो गोंधळ घाला लागलाय पहिल्यांदा सगळ्यांना.
काहीच गाठलो नाही साहेब, तुमच्या म्हणण्या तुंबरपळे साहेबाच्या म्हणण्यानुसार लिहून दिला, तुंबरपळे साहेब जसं म्हणले तसं.
आणखी मशीन घेतली, पैसे घेतले म्हणून चोरीचा आरोप करायला लागला माझ्यावर. पैसे दाखविलाच नाही मी.
पैसे त्याच्या खिशात आहे, पैसे त्याच्या खिशात आहे.
नाही मशीन माझ्याकडे आहे, पण त्यानं पैसे मी जमा करणार ते असं तसं म्हणायला लागलाय. मी म्हणलो ठीक आहे तुझं जे जे- जे करायचं ते कर, पण पैसे कॅश त्याच्या खिशात आहे, चोरीचा चोरीचा आरोप करायला लागलाय ना माझ्यावर.
चाललो पोलीस स्टेशनला, राहू द्या.